हो पाटलीनबाई,
बोला.
तुम्हाला एक बोलायचं होतं.
काय बोला?
बरेच दिवस डोक्यात विचार केलाय मी, बोलीन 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 एक प्लॅन आठवलाय मला. माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे.
तुमचा प्लॅन माघारी रिवास यायचा नसना, सादगा खड्ड्यातच घालतो तुमचा प्लॅन.
अहो आई, अण्णा काय म्हणते ते तर ऐकून घ्या की, सारखं तुम्ही कसा डाऊट घेताय?
कशाचा डाऊट? ह्यांचा प्रत्येक प्लॅन असा असतो खड्ड्यात घालण्याचाच.
काहीतरी अहो पण काहीतरी सांगते, त्याच्या मागे काहीतरी फायदा असेल ना, बघा तरी ऐका.
ऐक, त्या पूरला समजलं पण तुला अजून समजलं नाही. हा
ए आई गप तू, काय प्लॅन आहे ती तरी कळू दे की.
अरे काय बाबा, बोलू दे मला, काय करायचं.
हा अण्णा सांगा हो तुम्ही.
शेखर, तुला एक महत्वाचं बोलायचं आहे मला.
बोला की अण्णा, तर तुम्ही सांगताय तीच ऐकणार.
प्रॉब्लेम झालाय काय माहिती आहे का? आपण सरपंच का नाही झालो त्याला कारण आहे.
काय बरं?
आपण काय केलं, सगळ्या लोकांना आपल्याकडे वळवलं, परंतु ज्यांना वळवायचं होतं त्यांनाच वळवलं नाही.
हो, म्हणजे नक्की कोणाला म्हणताय तुम्ही?
जी आत्ताची तरुण पिढी आहे का नाही, ह्या तरुण पिढीला आपल्याकडे करायला पाहिजे.
बर.
ज्यावेळेस आपण ही तरुण पिढी आपल्याकडे करू ना, मग त्यावेळेस शंभर टक्के आपण सरपंच होणारच. तू काय कर माहिती आहे का, ते आपल्या अर्जुन दादाला आणि सागरला तुझ्याकडे बोलवून घे, त्यांना व्यवस्थित समजावून सांग.
हां बर. हां
आणि यंदाच्या या दहीहंडीचं नियोजन आहे का नाही, तुम्ही सर्व व्यवस्थित पार पाडा.
बर.
का माहिती आहे का, तुम्ही तिघांनी मिळून त्या नवीन पिढीला जवळ घेतलं आणि ही दहीहंडी वगैरे सगळं साजरं केली, काय खर्च होईल का नाही तो आपण करूया.
हम्म.
खर्चाच्या बाबतीत अजिबात मागं पुढे बघायचं नाही, काय खर्च आपण करूया.
चालतंय. हां
त्यावेळेस ही नवीन पिढी आपल्याकडे येईल आणि आपण सरपंच होणार होणार होणारच.
चालतंय अण्णा, तुम्ही म्हणताय तसंच करतो. नवीन पिढी हाताशी धरायची ना फक्त,
बस बस बस, एवढं काम तू करायचं.
त्याला मी खंबीर आहे.
हां
सागर आणि अर्जुन भाऊ इथं माझ्या बरोबर असतातच.
असतात हो.
ती सगळं दहीहंडीचं नियोजन आमचं आम्ही बघतो.
उशीर कशाला करतोय? चल तू त्यांच्याकडे जा आणि त्यांना पहिले सांग.
चालतंय, तुम्ही म्हणताय ना, मी लगेच त्यांची गाठ घेतो.
ठीक आहे, चल
हां करतो ते नियोजन दहीहंडीचं. यंदा सरपंच की आपल्याकडे आहे अण्णा.
जा, सगळं नियोजन पक्क कर, परफेक्ट व्हायला पाहिजे बघ.
अहो सगळं नियोजन होणार बघ, तुम्ही जाता तर बघा. अहो एक नंबर होणार, येतो मी जाऊन.
जा, ये लवकर लवकर ये.
हा हा.
मी तुम्हाला काय म्हणत होती, तुम्ही खड्ड्यातच घालणार आहे.
काय खड्ड्यात घातलं?
मग आता हे लेकाला सांगितलं की.
अहो आई, काय आहो तुम्ही म्हणताय, तुम्हाला माहिती नाही म्हणून.
हा बोला. काय?
आज पाटलीन बाई म्हणून मिरावताय ना, तसं उद्या सरपंच म्हणून पण मिराव चाल की.
ये
आग पण काय सरपंच मिरवायचा आणि पाटील मिरवायचा, खड्डा हाईच ना.
अहो करू द्या की खर्च, पण करू द्या ना खर्च.
अगं आज खड्डा होईल, खड्डा भरून काढू की आपण.
हा
तू का काळजी करते?
काढायचं काढायचं तर अर्धा आयुष्य जायचं.
सगळं आपल्या हातातच राहणार आहे. कशाला आयुष्य जात आहे तसं म्हणतात, मग क्षणाचाही भरोसा नाही.
मग
म्हणलंय ना ते, कल की तो छोडिये जाना पल का पता नाही, कोणाचाच भरोसा नाही. मग तसा तर
तुम्हाला कसं वाटतं तसं करा, मला काय सांगू नका.
काय नाही, माझ्या पोराकडे दिलंय का नाही?
हा करा.
हा पण त्या गाबड्याचं पण एक मला जरा वाटतंय बरं का.
गाबड जाऊन बसल पोरांच्यात आणि तुम्ही त्याच्या विश्वास ठेवणार.
हाय बरोबर तुझं.
आणत्याल आणत्याल ती पोरं सगळी गोळा करून आणत्याल. करू द्या मंडळ तयार, काय नाही अडचण.
मला नाही वाटत.
आणल आणल, पोरग माझं आहे.
पोरग आहे तुमचं.
अगं माझ्यावरच जाणार.
होय होय तुमच्या.
हा
अहो तू माझ्या गेलेला परवडल, पण तुमच्यावर नाही असा उडव्या.
उडव्या.
बरं आता भांडत नका बसू.
मग
कशाला भांडताय तुम्ही आता?
काय तुला ह्यांचं पटतंय?
अहो करू द्या, उद्या तुम्हीच मानानं फिरचाल इकडं तिकडं, सरपंचीन बाई म्हणून मिराव चाल तुम्ही.
ए राहू द्या सगळं, मी करतोय ना ते योग्य करतोय. हिच्या काय बाय डोक्यात बसणार नाही.
नाही.
राहू दे आपलं, आपण गप्पू. ही शेवटी मोठी पाटलीन, ऐका पाटलींचं, क्षमा करा पाटलीन बाय, क्षमा करा, चुकलं आमचं.
हा हा.
हा.
सागर आता काय कर, तू तुझ्या ह्यानं बघ, माझा मी जातो, कारण मला शरडा करायला खाय आणायचं, मला थोडीशी मदत कर. चल.
नाही नाही दादा, तुम्ही बराबर मला कामापुरता वापर करताय, येणारच नाही. तुम्हाला कोण पिऊन फिरायला लावते? हा
तुम्ही आम्हाला अशी नावं ठेवले, आम्हाला गाव बी नावं ठेवलं की आम्ही काय रोज पितोय तेव्हा कधीतरी आपला एन्जॉय म्हणून पितो. तुला कसा आहे ग, कसं आहे तू आयुष्यपत माझा तुझ्या विश्वास पण आता कमी कमीच व्हायला लागलाय. तू आज इकडं तोडूनच वागायला लागलाय.
नाही नाही, मस्त मी जोडीदार आहे, पण तुम्ही काय करताय, नुसतं पिऊन फिरताय, तेव्हा तुम्हाला सुचत नाही होय काम करायचं, आणि म्हणताय मी कधीतरी पितोय, रोज पिताय.
जेवणाची व्यवस्था करेन बाबा, चल.
नाही नाही, मला नाही जोडायची.
खायला आता डोक्याला तापच झालाय माझ्या तर. आता मला असं वाटतंय एवढा वेळ फक्त.
पण एवढ्याच येणार दादा, परत नाही, परत कधीच नाही येणार.
हा परत नको येऊ.
परत तुम्ही म्हणला ना तरी येणार नाही.
सागर घरात घरात माझ्या जीवा भावाचं मैत्र आहे, बास मला पटलं. आता काय कर, माझ्यासाठी तुझ्यासाठी बी मी कुठं बी येणार. चल.
अरे आ, कुठं मी कशाला आलोय?
कशाला
आता हे काय मध्येच घुमट आले.
हा आता आहे का? अरे असं मित्र आहे का आपण किती काय केलं तरी जीवा भावाचं नको.
बर या या बस. काय झालं, काय झालं? ये की,
हा
कशाला आला? ये की बस. काय झालं?
बसा बाई बसा. जाव कुठं निघालाय काय सारखी धावपळ दोघाची पण. हं? महत्वाचं काम आहे एक तुमच्या दोघांचं.
काय
अण्णांनी एक निर्णय घेतलाय, मला सकाळी अण्णांनी सांगितलं.
कसला
आपल्या फायद्याचा आहे. हं?
कसला फायदा आहे आपला?
आता दहीहंडी ते आपण साजरी करायची आहे आपल्या सगळ्या पोरांना घेऊन.
हा आपण होय
हो
अण्णा म्हणल्यात हा मग करू की,
हो, तरुण पिढी सगळी आपली एकत्र करून तो कार्यक्रम आपल्याला चालू तयार म्हणजे घडवून घडवून आणायचा आहे.
म्हणजे मंडळ तयार करायचं आपलं.
हा मग काय ते, हा मग हे मग काय, मग ह्यासाठी तर तुमच्या दोघांची गाठ घ्यायची घ्यायला आलोय मी लगेच.
हा मग करू की, कधी करायचे?
सागर जातो बाबा, आपलं काय जुळायचं,
आहे का हे असे जोडीदार घ्या.
आपलं नाही जुळायचं.
हा
माझं कसं आहे, माझ्या मागं लय जुनं आहे बाबा,
कशाचं धुणं? धुणं प्रत्येकाच्या माग आहे.
माझं जुळणारच नाही. माझं आपलं कसं स्पष्ट बोलणं असतं.
सागर भाऊ सांगता
तुम्ही गावाचं करत बसा आणि आम्ही घराद्वारात होतो उघडी.
हाय का हे गावाचं आहे का? गावाचं आहे का हे?
आपल्यासाठी करायचे.
माझं ह्यात जुळणारच नाही. तुम्ही तुमच्यासाठी करा नाही तर कशासाठी करा.
असं आहे अर्जुन भाऊ, अशी निमित्त साथ सोडून जातात का?
मग आता मला शेक करतो तुझ्या मनापासून सांग, आता निमित्त साथ कशी, नक्की कारण काय?
कशाचं कारण आता हे काय बोलणं काय नक्की म्हणायचं?
आता पोरं गोळा करायची काय करायची, पण नक्की ह्याच्या मागं कारस्थान काय एवढं सांग तर मी बी तयार होईल.
हे कारस्थान नाही काय ते बसा तुम्ही, मी तुम्हाला दोघाला सांगतो. तुम्ही दोघं पण हा धान्य झालं, तुम्ही दोघं झालं या सरपंचाच्या आणि मेंबरच्या मागं पळताय पळताय का नाही? आपशेची कामं कुठं काय झाल्यात का नीट नीट तुमची? हा झाल्यात का? पळताय का नाही दोघं पण तुम्ही? हा मग अण्णांनी एक डोकं चालवलं.
पळतोय की.
अण्णा काय मला म्हणले की पोरं जी आपली यंग पिढी त्यांच्या जी मागं पळती ते काय कामं कुठे करत नाही व्यवस्थित, बरोबर?
हा
मग आपण ही यंग पिढीला एकत्र करून दही दहीहंडीच्या मार्फत एकत्र करून पुढच्या पंचवार्षिकला आपण स्वतः उभा राहायचं, आपण निवडून यायचं, मग आपले आपण कामं करतोय.
आईला पण ही लय भारी केलंय अण्णांनी.
काय विषय का विषय का?
सत्ता आपलीच येणार आहे,
हा मग आपले काम आपण करून घ्यायची.
सत्ता आपलीच येईल का बघ आप.
मग हा स्वतः आपले असले आपण काय घेतो काय कोणाला?
आणि मग काय पा
हा काय बरोबर आहे का ना?
सत्ता बित्ता मला काय राजकारणाचं घेणं देणं नाही. मला पडलंय माझ्या घराचं, माझी चित्रबाई आहे तू मोकळी, त्यांना एकतर पावसामुळं खाया चारा नाही. तुम्ही तुमचं राजकारण खेळत बसा, माझा मी घरदार बघतो, आपल्या चित्राबांना खाय आणायला जातो. काय ना आपल्या चरण जुळणारच नाही, तुमचं तुम्ही बघा.
काय आहे का हे असेल? हा
जाम दे, चला आपण जाऊ,
नाही ही कधी कुठल्या माणसाचं मिळत नाही.
चला आपण बी जाऊ, आपण करू तयारी, चल.
मला नाव ठेव आपलं नेऊ. हा
मेंबर, माझ्या डोक्यात काय आलंय?
हा. काय?
हे तळ आहे ना, हे जर आपण मोठं एक टँक बांधू मस्तपैकी, शे पाचशे एकर भिजलं पाहिजे.
हा. चांगली कल्पना आहे की.
अहो म्हणजे काय होईल, गावाच्या विकासाला जमेची बाजू होईल ती. हा, आणि वाया जातंय नाहीतर.
हा, असं बी पावसाळ्यात पाणी वाया जातेच की.
आणि कसं आहे, शे पाचशे एकर भिजलं म्हणजे बा बागायतदार होत्याल, चांगलं पिकल.
हा.
काय चाललंय सरपंच मेंबर दोघाचा विचार मात्र चांगलं पक्का आहे तर.
काय म्हणजे हे जे आहे ना त्या तळ, या तळ्याचा मोठा टँक करायचा आणि गावाची जमीन आहे ना पाचशे हजार एकर भिजली पाहिजे, हे आमच्या डोक्यात आहे. कस काय प्लॅन आहे?
काय सरपंच बोलताय, कधी तुम्हाला जरा करण्याची माहिती नाही, ते तुम्ही पाचशे हजाराचा डॅम्प भरायला निघाला, गाव नाही बोंबलत बसायचं.
करणार ना, करणार करणार, गावासाठी तेवढं करणारच.
हाय आम्ही येऊ तुम्हाला मदतीला.
काय म्हणताय तुम्ही? काही म्हणचाल पण आम्ही त्याच्यासाठी करणार आणि आमचं टिकावणार आणि गावाचा विकास असा झाला पाहिजे, बास म्हणली पाहिजे, बास सरपंचानी खरंच काम केलं.
अहो, काय
अरे अर्जुन दादा, काय झालंय, आम्ही किती केलं तरी गाव असं बी वरडते आणि तसं बी वरडतच आहे की, त्यामुळे आमचं आम्ही करत राहणार.
करणाराच्याच माग असते ती माणसं, की ते केलं नाही केलं तरी तसंच बोंबालते ती. बोंबलानात का? आपल्याला जे करायचं ते करून दाखवायचं, नंतर नावाजलं पाहिजे.
सांगू का नाही असं झालंय, पण काय आता बोलाव तर कसं.
तर काय कुजबूज चालली सांग की, काय तुझ्या मनात आहे काहीतरी सांग आम्हाला.
अहो, सांगायला काय सांगू शकतो, पण परत नाही का ते तुझं माझं होण्यापेक्षा त्यासाठी आपलं गप बसायची वेळ येते.
तू त्याची कशाला काळजी करतोय? आम्ही खंबीर आहे ना त्याला.
अहो, काय तुम्ही खंबीर नेतृत्व असून करताय, अख्खी जेवण पोर त्या पाटलांच्या मागं फिरते ते, तुम्ही काय सांगताय खंबीर नेतृत्व?
काय केलंय पाटलाने असं?
अहो गावात नाही असा नुसता धिंगाणा चालू केलाय, हंडीसाठी अख्खी गावामध्ये चर्चा पाटलाची आहे, जिकडं तिकडं नुसतं शिरटोन बिरटोन काय नुसता गाजा वाजा.
दहीहंडीची दहीहंडीची जोरात तयारी चालू आहे का त्याची?
हा
बर,
पाटलांनी किती पळाल तरी शेवटी आपल्याकडेच येणार आहे पाटील. अर्जुन दादा, पाटलांनी ना किती उड्या मारू द्या, किती पळू द्या, शेवटी आमचंच पायदारा येणार इथं. आणि सरपंच अं, परवानगीला द्यायची नाही अजिबात. हा.
कशासाठी द्यायची? आपल्या विरोधात म्हणले आपण परवानगी देऊ, त्यांनी कित काही करू दे की, पाटलांनी कसं बी करू द्या, काय उपयोग होत नाही, सगळं आपल्या हातात आहे ना.
किती उड्या मारू द्या, किती पळू द्या,
महत्वाचं काय आहे?
शिक्का
का दादा, सत्ता आपलीच आहे सत्ता, त्याच्यामुळं शिक्का बी आपलाच आहे परवानगीचा, आपल्याशिवाय काय होणार नाही, काही उपयोग नाही त्यांचा, काही करू दे त्यांनी.
सतनगत कुणाला. हा.
सरपंच तुम्हाला हात जोडून विनंती.
बर.
आता माझं कसं झालंय, इकडं ना तिकडं ह्यात मो- मोकळ्यातच ते नाही का शंभरात माशी गोट म्हणल्यासारखं माझंच काम होतंय. कशाला टकुरीला ताप करून मी घेतोय, त्यापेक्षा मी काय करतो, तुमची सत्ता तुमच्यासाठी आणि नंबर तुमची तुमच्यासाठी. काय याला ज्याचं करावं भलं ते म्हणतंय माझंच खरं. काय हे तर म्हणतो तुकोबात म्हणत चल बाबा निघाल बाबा, काय खरं नाही.
कसं काय लावली आग बराबर आहे का ना?
असं लागतंय.
हो, ते काय व्हायचंय ते.
अरे सागर, काय झालं? दहीहंडीचं नियोजन सांगितलं होतं.
अहो पाटील, तुम्ही सांगितलं ना, आम्ही केलं ना, असं कधी होईल का? असली जी एक नंबर दहीहंडीच नियोजन केलंय.
एक नंबरच व्हायला पाहिजे.
अहो तुम्ही नुसतं बघा, मग म्हणचाल खा खरंच गेलंय असं, थांबा शब्बास किती चाल.
बर बघू की आता बघितल्यानंतरच तुला बोलतो, तुझ्याशी बोलतो काय आहे ते.
शेखरला लावलंय ना ताईंला ह्यांना सगळ्या लेडीजला सांगायला, म्हणलं सांगा आपलं नियोजन झालंय तो.
शेखरला कुठे लावलेस?
ताईंला ह्यांना सांगाय, पाटलीन बाईला आपलं दहीहंडीचं नियोजन झालेलं.
सांगितलंय ना? बस, आपल्याला असं व्यवस्थित झालं पाहिजे ना, असं फक्कड झालं पाहिजे ना, त्या सरपंचाला बी वाटलं पाहिजे का अरे वा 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 पाटलांनी केलंय ना, एक नंबर केलंय.
हा ते गेलाय सांगाय. अहो, नुसता रका रका बघतेल पाटील आणि मेंबर, त्यांचे तोंड बघाय जोगीच होतेल.
ठीक आहे ठीक आहे.
काय म्हणताय अर्जुन दादा?
काय नाही म्हणलं, तुम्हाला टाळ नव्हतं म्हणलं, टाळ घेऊन आलोय.
का
देतो की टाळ वाजवाय. गावात काय चाललंय, तुम्ही काय चालवलंय, केवढा खर्च करून आता सरपंच तुम्हाला बघा काय करतोय.
दादा? अर्जुन दादा, मुद्द्यावर या, मुद्द्यावर, बाकीचं काय बोलू नका.
अहो तुम्हाला आता दहीहंडीला परवानगी देत नाही सांगायसाठी आलोय मी.
कोण देत नाही परवानगी?
सरपंच मला कानानं ऐकलंय मी, मेंबरांचं दोघांचा विषय चाललेला. काय म्हणला पाटील गावचे काय सर्वच माणसं घेऊन फिरला म्हण का आम्हाला.
असं म्हणलं काय सरपंच?
मग मग
सागर, ए चल
खरं
मग म्हणलं काय मग आम्ही काय मागा
सागर, बघू आज या सरपंचाकडे बघायचं आज कसा परमिशन देत नाही ना, बघू.
आज त्याला सुट्टीच द्यायची नाही, आज सुट्टीच द्यायची नाही. कुठं कुठं आहे तो?
हो चल, कुठे
कुठं आहे सरपंच? कुठं आहे?
तळ्यापाशी आहे ते.
तळ्यापाशी आहेत का?
हा
आम्हाला दाखवायचं.
चल चल सरपंच चल.
चला पाटील, फक्त तुम्ही अडवायचं नाही. त्यांचं प्रत्येक कार्यक्रमात ते आडवीच येतात.
सागर, मी आज अडवणार नाही कुणालाच. आज त्या सरपंचाचे काय खरंच करायचे नाही, आज त्याला सोडायचंच नाही अर्जुन दादा, आज
हा नाही तर
हो का, मी तुम्हाला एकतर कसं काय ना सांगावं, धाडतोय मी धाडस करून, पण समजा सरपंचाला जर मला मारलं तर माझं काय?
सोडायचंच नाही. काय सरपंच हात लावतोय, आम्ही कशासाठी आहे?
अहो आता एवढं धाडस करून ते म्हणतात गाव घेऊन आलो त्याला पुरावा नाही.
अहो तुम्ही अजिबात घाबरू नका, अजिबात घाबरू नका, आम्ही कशासाठी आहे? हा चला, तुम्ही कुठे आहेत ते?
बघा आता तुमच्या जोखमदारी येतोय मी.
कुठे आहेत दोघं ती?
हो का हो का इथंच आहे.
हो का इथं आहेत?
चला ह्यांच्याकडे. हा
अ सरपंच, सरपंच लय माझा मस्ती आली का तुम्हाला? काय म्हणताय तुम्ही?
काय म्हणतोय?
परमिशन देणार नाही, परमिशन देणार नाही म्हणजे?
देणार नाही.
अहो द्यावं लागेल परमिशन तुम्हाला, सांगून ठेवतोय.
तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला विचारलंय का?
काय विचारायची गरज आहे?
अगोदर परवानगी आमच्याकडे घ्यायला या पाहिजे तुम्ही.
हा का काय कारण काय तुमच्याकडे परवानगी आणायची?
सगळे सत्ता आमच्या हातात.
सत्ता असू द्या काय असू द्या, दहीहंडीला तुमच्याकडनं परवानगी कशासाठी?
अगोदर कल्पना दिली असती तर शंभर टक्के दिली असती तुम्हाला, पण काय विचारलंच नाही.
का तुम्हाला कल्पना नव्हती का?
गावात का
रेग ना रेग तुम्हाला गावची माहित आणि ही कल्पना तुम्हाला माहित नव्हती का?
गावात जर काय दुसरं झालं नको ते तर त्याला जबाबदार कोण? सरपंच असतो.
ते बघू झाल्यावर, झालंय का
झालं का मग झाल्याची वाट बघत बसायचं का?
झाल्यावर झाल्यावर बोला तुम्ही, आता काय बोलायचं नाही, सांगून ठेवतोय तुम्हाला.
नाही नाही, झाल्याची वाट बघायची वेळच नाही, वेळ आपल्याला वेळ नाही. पुढे झाल्यानंतर तुम्ही तो आम्हाला विचारायला तरी पाहिजे होतं की काय सरपंच काय असं असं चाललंय आमचं.
काय विचारायचं काय तुम्हाला?
आम्ही आमच्या हातात सत्ता आहे, आम्ही प्रथम नागरिक आहे.
काय नाही काय नाही, मी बी पाटील आहे, मी बी गावचा कोण ना कोण आहे हे ध्यानात ठेवा.
आज चालू होतो मी ते ते दिवस गेले, ते दिवस गेले.
आपण सरपंच, मला काय म्हणायचंय मेंबर, तुम्ही चांगल्या कामात पाय अडथळाच का आणता सारखा? तुम्हाला काय बघवत नाही का आम्ही काय केलेले?
असं नाव सागर बाया कसं आहे, आम्हाला अगोदर
आमचं गाव आहे, गाव कोणाचं आहे? आमचं आहे.
आणि आम्ही काय पीठ बांधून आलोय वर आलोय का इथं मेंबर?
अगोदर विचारायला पाहिजे आम्हाला.
आमचं गाव आहे, आमची सत्ता आहे, आमचं आम्ही काय बी करू.
म्हणून सत्तेचा माज आणू नका, जिरवायला टाइम लागणार नाही.
आम्हाला सत्ते सत्तेचा माज येणार बी नाही.
काय मेंबर लय बोलू नका तुम्ही पण. मेंबर आहे ना, मेंबर प्रमाणे राहायचं, मेंबर प्रमाणे राहायचं सांगून ठेवतो.
आमचं आमचं गाव आहे, आमची सत्ता आहे, आमचं आम्ही काय बी करीन.
पाटील आहे गावचा पाटील. काय जहागिरी गेली तरी चालेल पण फुगिरी जाऊन देणार नाही. हे दहा बारा एकर काँग्रेस आहे ना, काँग्रेस कारखान्याला गेला ना मग नोटाच नोट आहेत, मग बघा कमाल. हा
ऐका,
अशी किती आली किती गेली आमच्या पैशी.
हसताय काय, हसताय काय तुम्ही?
अशा आली किती न किती गेली, आम्ही त्याचा विचार बी केला नाही.
होय का?
त्याच्यामुळेच आम्ही टिकून आहे खुर्ची,
तीच सांगतोय.
काय तुम्ही टिकून आहे ना, कळेल तुम्हाला थोड्या दिवसात खुर्चीव कसं टिकलंय.
आहे का माहिती? आणि तुमच्या ह्या बोलण्यामुळेच तुमचं सगळं गेलंय, हे लक्षात यायना तुमच्या.
होय ना? बर बर बघू की.
व्यवस्थित व्यवस्थित तुम्ही मर्यादेने राहा, म्हणजे पुन्हा तुम्हाला आम्ही सामील करून घेऊ.
सरपंच कुठल्या नादात आहे तुम्ही? पाटील म्हणतात मला पाटील, नावचा बी पाटील आणि गावचा बी पाटील, D S P Dhananjay Sakharam Patil. नाद करायचा नाही, नाद केला नाद झाला बाद.
पाटील कोण वाघ आहे कोण दादा आहे, तरी चौकात येऊन आपलं मनगाड धराव.
बघू की मनगट धरायचं का काय धरायचं ते, धरायचं काय मला बरोबर धरू.
या पटांगणात तुम्ही बघतो मग कसं काय आहे ते.
हो येणार येणार येणार.
आम्ही काय पिणार आहे पाटील? फुकटची फगिरीन फुकटचा रोबाब खपणार नाही या सरपंचाला. सरपंच म्हणतात सरपंच मला, आलं का लक्षात?
सागर सांग या सरपंचाला पाटील काय चीज आहे.
सरपंच मेंबर तुम्हाला माहिती आहे ना, माझा आजा कोण होता? हिंद केसरी होता, त्याचाच मी बी नातो आहे. तब्येतीवर जाऊ नका, नाही तर उचलूनच सगळंच दोघाला आपटीन.
सरपंच ही काय म्हणतंय, हिंद केसरीचा नातू भले भले गेले वाहत आणि जिंजरूट म्हणतंय माझी काय वाट.
तोंड बघा आरशात, आमचा नाद करू नका तुम्ही, दुनियाचा नाद करा पण आमच्या नादाला लागू नका, हे ध्यानात ठेवा.
पाटील मी जातो आता घरी, कारण माझं साऱ्या बरकडे ना बरकडे दुखते ती.
काय झालं अर्जुन? कशाने?
अहो काय काम नाही काय गरिबी आता गेल्याशिवाय मार्ग नाही. मला गुरांना खाय आणायचं.
अर्जुन दादा तुझ्या बरकडे काय कमरात आल्यात का काय?
हो सरपंच, त्यांना हात लावू नका अजिबात. हो सरपंच.
वा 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 सरपंच मेंबर पाटील बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, चला या बाहेर, बाहेर या, तोंडा नका लपवू.
या बाहेर.
या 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 बाहेर.
बाहेर
तोंडा कशाला लपवताय? जवा बघावा तेव्हा तुमचे भांडणं चालूच आहेत.
या, या, या.
आणि आता काय तोंडा लपवून उपयोग आहे?
हा?
सारखं सारखीच कशी भांडणं आहे तुमची? गावाने तुमचा काय आदर्श घ्यायचा? सरपंच, मेंबर, पाटील ह्याचा आदर्श घ्यायचा का? गावचा विकास कसा व्हायचाय? जवा बघावी तेव्हा तुमची भांडणं चालू आहेत.
अहो ताई, तुमचं बरोबर आहे, पण भांडणं का होतात हे तुम्हाला माहिती आहे का?
का भांडणं होत्यात?
सरपंच काय म्हणतात माहिती आहे का?
काय
आमच्या परवानगीशिवाय तुम्हाला दहीहंडीला आम्ही परवानगी देणार नाही.
कोणी सांगितलंय तुम्हाला? आणि का म्हणून भांडताय तुम्ही?
अर्जुन अर्जुन दादाने मला सांगितलंय.
कशासाठी? काय सांगितलंय?
विचार तू अर्जुन दादाला काय सांगितलं ते विचार.
काय सांगितलंय अर्जुन दादा तुम्ही?
पाटील बाई, मी काय वाईट सांगितलं नाही.
हा
अहो गावचा विकास राहतोय कुठल्या कारणात ह्यांचं बघावं तेव्हा सरपंचच आणि त्या पाटलाचं सारखं भांडण. मी काय वाईटासाठी केलं, मी हात जोडून सांगतो. हेच केलं त्यांना गावच्या भल्यासाठी करावं यासाठी मी त्यांच्या दोघांचं भांडण लागण्यापेक्षा एकामेकाला समजून सांगायचं हे तुमचं काम. पाटलीन बाय, मी काय यांच्यात काय भांडणाचं बिरणाचं काय माझं काय नाही.
हा हा
आता मी काय जी काय करायचं मी यांच्यासाठी काय करतोय हे तुम्हाला आता मी स्पष्ट सांगतो.
हा हा
हे राजकारण हे असे करतात निकळ सत्तेसाठी आणि सत्तेसाठी असे करतात की निकळ खुर्चीसाठी. ही मला तुम्हाला दाखवून द्यायचं होतं. खायचं दात वेगळं
हा
आणि दावायचं दात वेगळं आणि भांडण कशावरून सत्तेसाठी तर राहिलंच, पण नुसत्या दहीहंड्यावरनं भांडणं यांची.
हा मग
हा बघा आता सत्याच जाईल म्हणून.
एवढं भांडणं आहे ती का?
अहो पण दादा तुम्ही सांगताय कळी लावाय, मार खायला तुम्हाला बरं वाटतंय का सारखं रट्टा खायला?
हा मी तर हे काय केलं काय मी मार खाण्यासाठी नाही केलं की जनतेला कळावं यांची भांडणं चालतात कशासाठी.
हा
यांची नेहमीचीच भांडणं आहे. ते यांना किती समजून सांगितलं काय ह्यांचा आदर्श घ्यावा या पाटलाचा आणि सरपंचाचा. हा यांची प्रत्येक ह्याला कुठल्या सणाला यांची भांडणच, दहीहंडीला भांडणं, पंधरा ऑगस्टला भांडणं, सारखी यांची भांडणं, इकडचे प्रत्येक कार्यक्रमाला यांची भांडणं.
प्रत्येक काय
आता मी हात
भांडणच आहेत. हा हा.
हा
जोडून सांगतो, मी जे काय केलं त्यांचे भांडणं लागण्यासाठी काय मी केलं नाही, एवढं खरं सांगतो.
हाय बरोबर तुमचं, पण ते समजून घेतात का? ते समजून घेण्याची यांची पात्रता आहे का? अहो सरपंच, तुम्ही का दिला नाही त्यांना परवानगी? हा
सरपंचावरती बी काहीतरी जबाबदारी असते का?
काय जबाबदारी असते?
जर काय पर्याय घटना गावात घडली तर पहिल्यांदा मला दोषी धरलं जातं, नंतर मग बाकीच्यांना.
हा
माझी परवानगी घेतल्याशिवाय यांनी सुरू करायला नव्हती पाहिजे, एवढंच माझं मत आहे, दुसरं काही नाही.
अहो त्यांनी बी केलं हे चांगल्यासाठीच केलंय ना, गावासाठीच केलंय ना, काही एकट्याच नाव मोठं होणार आहे का ते?
अहो पण सरपंच मला काय म्हणायचंय, पाटलांनी तुम्हाला परवानगी मागितली, तुम्ही दिली नाही, त्यांनी काय वाईट केलंय का? त्यांनी आज सगळी तरुण पिढी एकत्र केली ना गावचाच विकास करण्यासाठी ना. मग आपलं सगळ्यांनी मिळून एकत्र जर केलं तर आपल्या पंधरा गावचाच नाव आदर्श म्हणून गाव ठरल ना. मग तुम्ही का नाही त्यांना परवानगी दिली? त्यांनी काय वाईट केलं नव्हतं. मी किती वेळा आम्ही सांगतोय सगळी मिळून मिसळून करा.
बरोबर आहे ताई, पण दोन शब्दांतरी मला विचारायला पाहिजे होतं ना त्यांनी की असं असं चाललंय, मी त्यांना नाही म्हणलो नसतो आणि परवानगी दिली असती.
अहो सरपंच, पाटील, मेंबर सगळ्यांनी मिळून हे कार्यक्रम केला, सांस्कृतिक पारंपरिक हे सगळे कार्यक्रम आहेत, सगळ्यांनी मिळून मिळून जर पार पाडलं तर आपल्या गावचा पंधरा गावचा आदर्श घेत्याल महाराष्ट्रात अख्ख्या.
बरोबर आहे की घेतलाच पाहिजे, का घ्यावा का घेऊ नये, त्याच्यासाठी थोडस आपल्यातच मेळ पाहिजे.
हा हो
आपण एकमेकाला विचारलं पाहिजे पाटील.
हा बरोबर आहे तुमचं सरपंच.
आणि इथनं पुढं असं काय करू नका.
मलाही वाटतं माझ्या पंधरा गावचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात लौकिक व्हावं. त्याला चुकी झाली माझ्याकडनं, मी विचारलं नाही तुम्हाला. इथून पुढं कुठलाही कार्यक्रम आपल्या गावात घ्यायचा जर झालाच
तर मिळून मिसळून घ्या.
मिळून मिसळून घेऊया आणि आपल्या गावाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात उंचावर नेऊया.
हा तेच पाहिजे आपल्याला.
चला एकत्र दहीहंडी करूया.
मेंबर माझं चुकलं, पाटलीन बाय माझं चुकलं, ताई माझं चुकलं, सरपंच माझं चुकलं, आम्ही हात उचलला. आता काय करू, एकच आनंदात दहीहंडी आपल्या गावची सगळ्यांना गोळा करूया, साजरी करूया आणि आनंदाने राहूया. आता इथून पुढे भांडणे नको. चला
चला
तयारी
मस्त झाली, पण चला की आता पाटलांना
पोरं वाजवणारे सगळे आले, त्यांना केलता फोन, निघालेत ती.
मग चला घेऊन.
हा चला मग त्यांना, ए चला पोरांनो चला
चला लवकर.
पंच हो मेंबर, काय म्हणलं होतं तुम्हाला?
बोला की.
एक नंबर
पण पोरांना मी दिलं करायला, पण पोरांनी सगळी सुविधा मस्त एक नंबर केली. केली का नाही?
मस्त अगदी.
सागर शेखर मस्त केलं बरं का दोघांनी.
एक नंबर,
बर ते कुठले संघ बोलावलं ना आपलं, आज तयारी करा पहिले. चला दहीहंडी फोडूया.
घेतो, घेतो.
नाही बोलावला, आपलेच पोरं तयार केले,
आपलीच टीम केली का गावात? अरे वा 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 वा, एक नंबर बर का. बोला चला पोरं बोला
बोला पोरं आणि घ्या.